बधीर झालेला आहे, बधीर झालेला आहे, बधीर. मी हात मी ज्या हातावर हात फिरवतो ते हात बधीर होत जाणार आहे. हे शास्त्रीय आयटम आहे. बघा चेहऱ्यावर काही हात बधीर होत जाणार आहे. ज्या हातावर हात फिरवतो ते हात बधीर होत जाणार आहे. काही नाही, इकडे हात बधीर होत चाललेला आहे. हात बधीर झालेला आहे, बधीर इकडे म्हणजे इकडे ज्या हातावर हात फिरवतो ते हात बधीर होत जाणार आहे. एक दोन तीन. बधीर झालेला बधीर, बधीर झालेला बधीर, हात बधीर झालेला बधीर. चेहऱ्यावर बघा, हात बधीर झालेला बधीर, बधीर झाला शरीर, हात बधीर झाला बधीर, बधीर झाला बधीर. चेहऱ्यावर बघा काय समजलं वगैरे. हात बधीर झाला पूर्णपणे, बधीर झालं बधीर, बधीर, बधीर झालेलं बधीर. चेहऱ्यावर बघा. आणि मी आता आधार हातावरचा बधीर पण नाही करणार आहे. थोडा चिमटा गेले तुम्ही जोरात चिरकणार, तुम्ही थोडा चिमटा गेले तुम्ही जोरात चिरकणार तुम्ही. एक दोन आणि तीन. जरा चिमटा बरं. हां हां बस बस. हां, सोयापेक्षा चिमटा कसं की बरोबर यांचा अध्यक्ष. हां बस, अगदी गार झोपे जाऊ, शांत शांत. खाली बसायचं आहे, पाठीवर झोपे जायचं आहे. आता पाठीवर झोपा, खाली बसून घ्यायचं आहे. एक दोन तीन. अगदी गार शांत जायचं आहे, अगदी रिलॅक्स झोपे जावा. पाय जवळ घ्या, बाकीच्याने शांत झोपे जायचं आहे.